केवळ अचूक आणि वेगवान नव्हे तर आपण पाहत आहात निपक्ष, निर्भीड, रोखठोक चौफेर महाराष्ट्र न्यूज.
शिवसेनेच्या दसरा मेळाव्यात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेऊन सांगितलं होतं की, मी मराठा समाजाला आरक्षण देईन. त्यानंतर अनेक महिने मराठा समाजाचं आंदोलन चाललं. अखेर 27 जानेवारी 2024 रोजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे मुंबईच्या वेशीवर दाखल झालेल्या मराठा मोर्चाला सामोरे गेले. त्यावेळी मुख्यमंत्र्यांनी मराठा आंदोलकांच्या अनेक मागण्या मान्य करून त्यासंबंधीची अधिसूचना मराठा आंदोलकांचे नेते मनोज जरांगे पाटील यांच्याकडे सुपूर्द केले. मुख्यमंत्र्यांनी मराठा आंदोलकांच्या मागण्या मान्य करत कुणबी नोंदी असलेल्या मराठा समाजातील लोकांचा ओबीसीत समावेश केला जाईल हे स्पष्ट केलं. त्यानंतर राज्यातल्या ओबीसी नेत्यांच्या तीव्र प्रतिक्रिया उमटू लागल्या आहेत. अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांनी राज्य सरकारविरोधात भूमिका घेतली आहे. ओबीसी नेते छगन भुजबळ यांनी राज्य सरकारच्या निर्णयाविरोधात शनिवारी अहमदनगर येथे ओबीसी आरक्षण बचाव एल्गार मेळावा आयोजित केला होता. या मेळाव्यात बोलताना छगन भुजबळ यांनी राज्य सरकारविरोधात आक्रमक भूमिका मांडली. तसेच त्यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनाही टोला लगावला. छगन भुजबळ म्हणाले, मला मुख्यमंत्र्यांचा अपमान करायचा नाही, परंतु माझ्या मनात एक प्रश्न निर्माण झालाय. 27 जानेवारी रोजी मुख्यमंत्री वाशी येथे मराठा मोर्चाला सामोरं गेले. तेथे तुम्ही जाहीर केलं की तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेतली होती, सर्व मराठा समाजाला आरक्षण देईन. ती शपथ तुम्ही पूर्ण केली आहे. परंतु आता मला प्रश्न पडलाय की तुम्ही जर मराठा समाजाला आरक्षण देण्याची शपथ पूर्ण केली आहे तर हा ओबीसी आयोग कशासाठी नेमलाय? या ओबीसी आयोगामार्फत जे सर्वेक्षण केलं जात आहे ते कशासाठी करत आहात? मराठा समाजाला आरक्षण मिळालं आहे ना? तुम्ही म्हणलात शपथ पूर्ण झाली, मग या आयोगाचं सर्वेक्षण चाललं आहे ते कशासाठी? हे तद्दन खोटं सर्वेक्षण कशासाठी करतायत? दरम्यान गृह विभागावर नाराजी व्यक्त करत छगन भुजबळ म्हणाले, श्रीगोंद्यात ओबीसी एल्गार सभेची पूर्वतयारी सुरू असताना तेथे पोलीस पाठवण्यात आले आणि काम थांबवण्यात आलं. पोलिसांकडून ओबीसी समाजात दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न होत आहे. त्यांना नोटिसा पाठवल्या जात आहेत. हे सगळं नेमकं काय चाललंय? या प्रकरणी भुजबळांनी थेट गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांना जाब विचारला. भुजबळ म्हणाले, देवेंद्र फडणवीस साहेब, हे सगळं काय चाललंय? तुमच्या गृह विभागाला सांगा की तुमच्याकडून असा भेदभाव होता कामा नये. जे काही नियमाने असेल ते सगळ्यांनी करावं. आम्हाला एक न्याय आणि त्यांना रात्री 3 वाजता सभेची परवानगी कशी मिळते? मराठा समाजातील लोकांची सभा रात्री 2 वाजता होते, त्यांना परवानगी कशी काय दिली जाते? त्यांच्यावर कारवाया का होत नाहीत? कुठलेही पोलीस त्यांच्यावर कारवाई का करत नाहीत? आमचे प्रतिनिधी मोहम्मद इलियास बागवानसह शर्मिला शेळके, ब्युरो रिपोर्ट, चौफेर महाराष्ट्र.
ग्रामीण भागातील ग्राउंड रिपोर्ट, महाराष्ट्रातील चालू घडामोडींची अचूक माहितीसाठी चौफेर महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा.